हॅलो तुम्हाला वाटत आता ही ईडी कशाला आली मी ईडी मी पवार घराण्याची पाच माझ्या शब्दाने त्यांची सेवा करायला आले हे बारामती हे मी बारामतीची नाही मला अभिमान आहे पवार घराण्याचा आज आपले पवार साहेब म्हातारे हे समुद्र आहे आमच्या करायची आता राम कृष्ण हरी तुतारी वाजवा घरो घरी माऊल माझ्या मुलींना माझ्या चिमण्यांना तुमचा मला विश्वास आला तुमच्या तिकडे मी इथली नाही माझं मतदान पण येत नाही पण तुमच्या पक्षाची म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे धन्यवाद धन्यवाद सुप्रिया ताई तुम्हाला माझं उदंड आयुष्य मोठ्या पवार साहेबांनाही उदंड आयुष्य बारामती साठी मोठे साहेब हे रत्न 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 नवा हिरा बारामती करानो तुम्हाला म्या धन्यवाद धन्यवाद बारामती करानो तुम्ही फार हुशार आहेत माझ्या इकडच्या सोन्यांना तिसऱ्या नंबरला दोन नंबरचे चे बटन सोडायचे मामावल्यांना तिसऱ्या नंबरचं च बटन दाबून वीस तारखेला विजय करायचे विजय धन्यवाद तुम्हाला माझ्या सोन्यांना धन्यवाद बहादरांना माझ्या बोल ण्याचा आज आपले पवार साहेब मात्र